सेल्फ कलर मध्ये येणार आणि सुंदर असं नाजूक बॉर्डर मध्ये येणार बघा. सुंदर असं नाजूक बॉर्डर, एकदम म्हणजे एकदम ब्रॉड पण आणि जी आपली रेग्युलर बॉर्डर असते तशी पण एकदम नाजूक बॉर्डर. ज्याला नाजूक बॉर्डर हवे असेल सो त्यांनी हा पॅटर्न घेण्यात हरकत नाही. तुम्ही त्याची आतली Butti बघा, एकदम सुंदर अशी Butti आहे आणि दोन बुट्टीमध्ये म्हणजे स्टारची Butti आणि त्याला मधून आपण रेड कलरचं कॉम्बिनेशन, प्रत्येक जे Butti आहे त्याला आपण वेगवेगळे डिझाईनचा लुक केलेला आहे बघा. सुंदर असा कलर्स आहे आणि याच्यावरती सुद्धा ऑफर आहे. ऍक्च्युअली जर कधी तुम्ही ही साडी घेतली तर याची प्राइस आहे 2300, पण आपण ऑफरमध्ये देते ही साडी फक्त 1840 प्लस शिपिंग 100 रुपीज, म्हणजे 1940 रुपीजला ही साडी भेटणार बघा. सुंदर असं आणि पूर्ण तुम्ही बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बघा, पूर्ण Butti ऑल ओव्हर मध्ये आणि एकदम नाजूक बॉर्डर मध्ये बघा. इथून तिथून सरसकट भरलेली Butti बघा. तुम्हाला असं व्यवस्थित सुद्धा दिसतं नाही की जिथं लांब म्हणजे लांब असं अजिबात दिसत नाही आणि पूर्ण ऑल ओव्हर Butti होते बघा. सो लवकर मग सर्वांनी ऑफरचा लाभ घ्या, फक्त 1940 शिपिंग ऍड करू बघा. आणि हा सुंदर असा त्याचा ब्लाऊज पीस आहे नाजूक मध्ये आणि त्याला सुद्धा पण आपण एकदम बारीक असं ब्लाऊज पीसला स्टारची Butti आहे बघा.